नमस्कार, ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारत देशात प्रसिद्ध आहे. बाहेरच्या देशातून आलेली लोकंसुद्धा अगदी आवडीने महाराष्ट्रीयन पदार्थ खात असतात. महाराष्ट्राच्या सर्व नाश्ता सेंटरमध्ये मिळणारी चमचमीत, झणझणीत आणि तरीदार अशी आज आपण मिसळपाव बघणार आहोत. तर चार जणांचा पोटभर नाश्ता होईल अशी ही मिसळपाव अगदी पाच मिनिटात आपण रेडी करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं घेतलेला आहे कुकर आणि कुकरमध्ये अगदी थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि हे दोन्ही तडतडलं की त्यामध्ये अगदी थोडासा ठेचलेला लसूण घालायचा. आता यामध्येच आपल्याला वापरायचं आहे ते म्हणजे एक चम्मच बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण यामध्ये आता कांदा आणि लसूण मस्त फ्राय झालेला आहे, यामध्ये ॲड करणार आहोत हळद पावडर. हळद पावडर ॲड केल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अगदी छोटा चम्मच होईल एवढा अर्धा चम्मच मी हिंग घातलेला आहे. आणि हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ती मोड आलेली मटकी यावर मस्त फ्राय करून घ्यायची अगदी दोन मिनिट. आणि यामध्येच आता आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कोथिंबीर आणि मीठ. तर मी कोथिंबीर ॲड करत आहे आणि चवीपुरतं मीठ. तर हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण पारंपरिक मिसळपाव ही थोडी पातळ असते, रस्सेदार, बऱ्याच लोकांना खाण्यासाठीही आवडते आणि पिण्यासाठीही, म्हणून भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आणि पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढणार आहोत. मटकी खूप लवकर शिजते, कधी एखाद्या वेळेस वेळ लागू शकतो. तर आता शिट्टी लावून आपण याला दोन ते तीन किंवा एखादी शिट्टी जास्त लागू शकते काढून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण मिसळपावचा मसाला रेडी करून घेऊया. मी एका पॅनमध्ये चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो आणि थोडं बारीक चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे व्यवस्थित आता आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे टोमॅटो आणि कांदा मऊ होईल एवढंच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर अतिशय पटकन असं हे होऊन जातं. आता मी त्यामध्येच जिरं ॲड केलेलं आहे आणि आपल्याला काही मसाले लागणार आहेत याच्या व्यतिरिक्तही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. असं थोडंसं फ्राय केल्यामुळे जेव्हा आपण मटकीला पुन्हा फोडणी घालणार असतो तेव्हा अगदी पटकन अशी फोडणी दिल्या जाते, म्हणून हे थोडंसं फ्राय करून घेतलं आणि मिक्सरला बारीक वाटण वाटून घेतलं की आपल्याला समोरची प्रोसेस करण्यास सोपी जाते. अगदी बारीक असं वाटण मी इथं करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण ठेवून देऊया साईडला.
आणि मस्त कुकरच्या दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण मटकी थंड करून घेऊया आणि कुकरचं झाकण खोलूया. अगदी तीन ते चारच शिट्ट्यात मस्त अशी मऊ मटकी होते. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नसतो. तर छान आपली मटकी झालेली आहे इथं शिजून रेडी. तर आता आपण हिला घालून घेऊया फोडणी. तर पहिले जर आपण मिसळपावला डायरेक्ट फोडणी लावून मटकी कुकरमध्ये शिजायला लावली तर त्याची पूर्ण तरी चालली जाते, म्हणून ही प्रोसेस आहे. तर आता मिसळपावला तरी येण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. मी दोन चम्मच मोठे होईल एवढं तेल घातलेलं आहे आणि वाटण आपल्याला थंडच तेलामध्ये घालायचं आहे, कारण जर गरम तेलात वाटण घातलं तर एक तर सर्वीकडे उडतंही आणि तळाशीही खूप चिकटतं, म्हणून थंड तेलात घालायचं. आता आपली मिसळपाव टेस्टी करण्यासाठी आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यांमध्ये तुम्हाला जे पण मसाले आवडत असतील ते तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथं एक चम्मच धणा पावडर घातलेला आहे, एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे, एक चम्मच शेंगदाण्याचं कूट, एक चम्मच मी गरम मसाला वापरलेला आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर या ग्रेव्हीला अतिशय सुंदर कलर असा येतो. लाल तिखट मी इथं वापरताना मी काश्मीरी लाल तिखट वापरते. हे लाल तिखट जास्त तिखट नसतं, पण याला कलर अतिशय सुंदर येतो. अगदी दोनच मिनटात आपला मसाला इथं रेडी होतो आणि साईडनं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण आता ॲड करूया मटकी जी आपण वाफवून ठेवली होती ती. तर पूर्ण मटकी इथं वाफवलेली मी त्यामध्ये ॲड करत आहे आणि आता भरपूर असं पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता मी यामध्ये मीठ अजिबात ॲड करणार नाही, कारण मी सुरुवातीलाच यामध्ये मीठ ॲड केलं होतं. तर तुम्हाला जर कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ ॲड करू शकता. तर मस्त आपला रस्सा झालेला आहे. तर अतिशय छान अशी ही आपली मिसळपाव इथे रेडी झालेली आहे. तर आता यावर एक झाकण ठेवायचं. पहिले सुरुवातीला मी यामध्ये कोथिंबीर ॲड करते आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर आता आपण याला एक उकळी काढणार आहोत. तर कुकरचं झाकण अजिबात लावायचं नाही आणि थोडं असं साईडनं उघडं ठेवायचं आणि याला एक मोठ्या गॅसवर आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळी काढल्यानंतर मस्त अशी आपली मिसळ रेडी होते. तर आपण आता साईडला याला उतरून घेऊया. तर थंड झाल्यावर याला आणखी खूप छान तरी अशी येते. तर आता ही मी साईडला खाली उतरून ठेवलेली आहे. मटकी शिजवण्याची आता अजिबात गरज नाही आहे आपल्याला. तर ही मी आता रेडी झालेली मिसळ आपली खाली काढून ठेवलेली आहे आणि थंड झाल्यावर तुम्ही बघा अतिशय सुंदर झणझणीत अशी आपली मिसळ इथं रेडी झालेली आहे. आता आपण लावून घेऊया प्लेट, जी म्हणजे मिसळ पावची. तर भरपूर चिरलेला असा बारीक कांदा, त्यावर कोणाला जर खूप जास्त तिखट आवडत असेल तर मिरची आणि त्यानंतर आपली झालेली झणझणीत अशी मिसळ यामध्ये आपण प्लेटमध्ये टाकून घ्यायची. तर कोणाला पिण्यासाठीही रस्सा खूप आवडतो. महाराष्ट्रातली अतिशय फेमस असणारी अशी ही मिसळपावची डिश आहे.
महाराष्ट्रातच काय तर सगळ्या भारतात ही डिश खूप फेमस आहे. आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती असलेले काही पदार्थ अतिशय छान असे हे होतात, तर बाहेर देशातील लोकही या पदार्थांकडे लगेच आकर्षित होतात आणि याची टेस्ट नक्की बघतात. तर मी तुमच्यासोबत आज माझ्या पद्धतीने बनवलेली मिसळपाव शेअर केलेली आहे. तर माझी इथं चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळपाव रेडी झालेली आहे. तुम्ही ही मिसळ चपातीबरोबरही खाऊ शकता, अतिशय चपातीबरोबरही छान लागते. आता माझी इथं मिसळपाव रेडी झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.